राम राम डाळिंब बागायतदार मित्रांनो, आपल्या बागायतदार ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज आपण पाहूयात आमचे गुरुवर्य श्री भागवत भाऊ पवार यांच्या मार्गदर्शनातून डाळिंब झाडांच्या
असं
तुम्ही महत्वाचा नाही तर सगळं राहते.
फळांची थिनिंग कशी करावी हे स्वतः आमचे गुरुवर्य भागवत भाऊ पवार हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
काय राहील काय हे
तर हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ हा एकदम स्पेशल होणार आहे, कारण अशा गुरुवर्यांचं मार्गदर्शन मिळणे ही अत्यंत कठीण गोष्ट असते.
आहे का नाही? एक लहान मोठं आहे का नाही? ते कसं
तर आपण पाहूयात.
हे काय देठाला काय होत नाही.
त्या खालच्या मोठं
हां, लक्षात आलं का? तेव्हा हे शेत हे लहान मोठं आहे ना, तर ला अरे लहान मोठं कधी ठेवायचं नाही. एक टाईप असले ना दोन्ही तर ते ठेवलं ते चालतं.
हां,
आणि ती एका बाजू फिरवायचं नाही कधी, असं उलटं सुलटं फिरून असं वाढायचं.
वाडा सामान घे.
हे दोन्हीचं आहे असं. हे किती तोडावं ते बघायचं हे आहे का?
लय सोडावं लागतं.
अहो तर हे दुसरा येडा मारला आहे ना इथले इथं. बघा हे बघा इथं आहे का? हे बघा हे दोरी चा अहो किती राहते ती, लई राहते ती.
तरी फळं राहते ती भरपूर आहे ना.
हे बघा हे बघा ठीक आहे, बघा बघा हे बघा आहे का? तुम्ही तोडतील का ते? तोडतील का तरी? काय जायचं काय ते बापले. हा तोडलं का मारे मग तोडलं हे.
हं. तिची मानसिकता होत नाही माणसाची कुठल्या आहे ना.
मानसिकता होत नाही तर मग कसं करायचं, जगायचं कसं? हे हे दोरी असले, हे बारके बा ह्याचं काडीचं असले दोरीचं हे असल्या, हे असं असतं ना, हे असं फाकलेलं ही कसं आहे असं असं म्हणजे हे बघा, असं पाहिजे असं.
हम्म.
हे असं जास्त ना असं झालेलं.
ती मोठं होत नाही.
हे हे असं कसं जुळलं आहे का नाही, हे मोठं होतं.
हां
हे असं जे शुभलाभ म्हणतो ना आपण, हे बघा हे ह्याचं ह्याचं कसं आहे बघा, असं आहे का नाही?
हां हां
हे बघा बाळे, हे बघा आहे का?
हम्म.
हे बघा असं खाली आहे का? हां असं हे बघा भिंगरी म्हणतो किंवा कोणी म्हणतं काय आहे ना, तसलं सगळं तोडून टाकायचं असं.
हम्म.
बघा ते तोडले असतील
लय पडली.
सगळं शिकले ते.
हां
पाणी दोनच दे पाणी आता आता आमचं चालू असेल तर करते चालू,
हां हां.
हम्म, हम्म. रोज रोज चालू
रोज चालू पाणी. फक्त पाणी तुम्ही कमी द्या, तीस लिटर पाणी देतो आम्ही, पस्तीस देतो, तर ते पाणी उन्हाच द्यायचं म्हणजे आर्द्रता राहते.
हम्म.
आणि त्या झाडाला आपण कुदर कसं असतं तसं होतं, बाकी असं होतं, बाकी काय नाही.
पाणी तुम्हाला झाडात दिसणार नाही. तुम्ही शेवगा रोज पाणी द्यायचं,
हम्म.
लक्षात आलं? तुम्ही पाणी किती देता शेवग्याला?
शेवग्याला एक अं, दोन दिवसात ना तीन एक तास देते.
किती?
तीन तास.
हां,
हम्म.
ते हे एक रोज दीड तास दीड तास चालतंय.
हा, म्हणजे दिवसा दिला.
हां, तुम्ही देऊन बघा मग असं
बरं बरं.
आहे का झाड कशी वाटते ते?
अहो, अजिबात त्याला क- सुक सुकवान आहे.
आहे का नाही?
हां.
शेवग्याला जर दुपारचं पाणी दिलं तर स्व काडी अं, लय लांब पडत नाही.
आहे का ते झाड कसं, हे झाड नवीन तयार केलेलं आहे.
हां.
हे तेलकट झाड होती है ना?
हो, ह्याच्यातून तयार केलं.
हम्म.
हं.
या वर्षी ऊन लय आहे भाऊ. हा.
पाणी पूर्ण
हम्म. तरी तुमचं आता कॅनलला सोडून गेले.
आता आलाय, आता आलाय, किती दिवसात आलाय काय?
मला रे आबाना मोकळंच पाणी दिलं.